वंदे वंदे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या या बैठकीला या ठिकाणी उपस्थित असलेले राज्यसभेतील माझे सहकारी खासदार, ज्यांना देगलूर आणि परिसरातील या मतदारसंघाची भरपूर माहिती आहे, किंबहुना ज्यांचे वास्तव्य या भागात नेहमी राहिलेलं आहे, माझे सहकारी डॉक्टर अजित गोपछेडे, माजी आमदार भाजपचे ज्येष्ठ नेते अमरनाथ राजूरकर, भाजपामध्ये ज्यांनी प्रवेश केला आणि आज या भागामध्ये नेतृत्व करणारे माजी आमदार जितेश अंतापूरकर, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले शहर अध्यक्ष देगलूरचे प्रशांत आसरवार, शंकर कंतेवार, माधवराव मिसाळे गुरुजी, भाजपा तालुका अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित रामराव नाईक, बालाजी पाटील आंबुलगेकर, गणेश पाटील शिंपाळकर, चंद्रशेखर पाटील, दिनेश मुनगिलवार, हावीराव गोमछेडे, शंकर राठोड, अनिल पा प्रीतम देशमुख, दीपक शहाणे, धोंगडेताई, शीतलाताई अंतापूरकर, गंगारेड्डी कोडगिरे, दीपक संगमवार, अनिल कमतलवार, संग्राम देगावकर, मुकुल मुकुंद भुताळे, बाबू भंडारवार, रुपेश पाटील, जनार्दन बिराजदार, सौरभ मधुरवार, युवा मोर्चा शहराध्यक्ष, आज या मेळाव्याला या बैठकीला आलेले देगलूर विधानसभा मतदारसंघातील शहरातील आणि ग्रामीण भागातून आलेले सर्व भाजपाचे कार्यकर्ते, नेते, उपस्थित सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे सर्व माझे पत्रकार बांधव, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आपल्या सर्वांना आज या ठिकाणी या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी बोलवलंच आहे, पण प्रामुख्याने येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी जोमाने कामाला लागले लागलं पाहिजे, हे प्रामुख्याने सांगण्याकरता आजची बैठक आहे.
आज अनेक लोक पक्षप्रवेश करणार आहेत, त्यांचे मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या संयुक्त प्रयत्नाने मला खात्री आहे की नांदेडची लोकसभेची पोटनिवडणुकीची जागा भाजप शंभर टक्के यशस्वीरित्या आपण निवडून आणू याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातल्या महायुतीच्या जास्तीत जास्त जागा, महायुतीमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर या ठिकाणी मित्रपक्षाचे आमचे आपले मुख्यमंत्री राज्याचे एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि आपला राष्ट्रीय पक्ष भाजपा, आपण तिघांची एक वज्रमूठ या राज्यामध्ये आपण ताकदीने उभा केलेली आहे, मेहनतीने उभा केलेली आहे. जनकल्याणाच्या अनेक योजना आपण राज्याला दिलेल्या आहेत. मला वाटतं तेवढंच काम तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जर केलं तर सामान्य माणसाला एक जाणीव आहे, या राज्यामध्ये, आज देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि येणारं सरकार सुद्धा महाराष्ट्रामध्ये या महायुतीचा आपण आणल्याशिवाय राहणार नाही. या निर्धाराने इथे बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, युवा ज्या आमचे युवक साथी असतील, आमचे ज्येष्ठ लोक असतील, महिला असतील, तरुण असतील, या सर्वांनी जर जोमाने काम केलं तर शंभर टक्के आपली जागा तर निघेलच, जिल्ह्यामध्ये सुद्धा एका चांगल्या पॉझिटिव्ह वातावरणामध्ये आपल्याला आगामी पुढची पाच वर्ष आगामी पुढची पाच वर्ष आपल्याला एक निश्चित विकसित भारताची जी कल्पना मोदी साहेबांची आहे त्याच्यामध्ये विकसित महाराष्ट्र, विकसित नांदेड आणि विकसित देगलूर सुद्धा आपल्याला साध्य करायचं आहे मित्र, ते आपण लक्षात घ्या. आमचे सहकारी गोपछडे यांनी अनेक महत्वाच्या प्रश्नांचा उलगडा या ठिकाणी केला. बिदर लाईन तिला गती द्यायची आहे, नांदेड लातूर लाईनला गती द्यायची आहे, नांदेड हैदराबाद रोडला गती द्यायची आहे, नॅशनल हायवे आहे. एक नाही, रेल्वे पासून रस्त्यापासून अनेक प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. पुढील पाच वर्षामध्ये या सगळ्या प्रश्नांना चालना द्यायची असेल मित्र हो, तर सरकार आपल्या विचाराचं आपल्याला आणावंच लागेल. आणायचं की नाही? हातवर आणायचं की नाही? आणायचं की नाही?
हे करायलाच पाहिजे मित्र हो. आणि त्याकरता इथून वापस जात असताना मनामध्ये एकच निर्धार डोक्यामध्ये पाहिजे, नाहीतर मग दे रे हरी पलंगावर आपोआप येईल, अंतापूरकर पाहतील, चिखलीकर पाहतील, पडेगावकर पाहतील, अमुक पाहतील, ते पाहतील, असं होणार नाही. काम तुम्हाला करायचंय, आम्हालाही करायचंय, गाव तुम्हाला सांभाळायचं आहे, तालुका आम्हाला सांभाळायचा आहे, जिल्हा आम्हाला सांभाळायचा आहे. पण तुम्ही जर गाव सांभाळलं नाही, गाव जर मायनस होत राहिलं, आमदार निवडून कसा यायचा? आणि म्हणून ही बूथची लढाई आहे, ही लढाई बूथची लढाई आहे, तालुक्याची आहेच. बूथ जिंकलं तर मतदारसंघ जिंकला म्हणून समजा, आणि म्हणून बूथची लढाई आपल्याला जिंकायला लागणार आहे. ही त्यातली महत्वाची बाब. आपल्या बूथवर बूथ प्रमुख आपण नियुक्त केले, बूथ कमिटी आपण नियुक्त केल्या, त्या बूथ कमिट्या खऱ्या अर्थाने गावामध्ये कार्यरत राहायला पाहिजे. गावातलं मतदान त्यांना करून घ्यावं लागणार आहे. ज्या ठिकाणी मागच्या लीड मिळाली ते जास्त लीड आपल्याला द्यावं लागणार आहे. पहिल्यापेक्षा दहा पंधरा टक्के मत अधिक ती द्यावी लागणार आहे. ते नुसतं इकडे बसून करणार नाही, गावामध्ये घराघरामध्ये जाऊन तुम्हाला भेटावं लागणार आहे, घराघरामध्ये जाऊन प्रचार तुम्हाला करावा लागणार आहे. पक्ष म्हणून एवढा चिकाटीने आणि पक्क्या इराद्याने आपण जर निघालो तर गावातला माणूस, मला अनुभव सांगतो मी, देगलूर विधानसभा मतदारसंघ अशोक चव्हाणला मानणारा आहे की मी अनुभवलेला आहे. व्यक्ती म्हणून मी म्हणत नाही, पण ज्या ज्या गावात मी गेलो त्या त्या गावाने मी जे विनंती केली ती मान्य केली आणि त्यांनी मागण्या ज्या मला सांगितल्या बहुतांश मागण्या मी मार्गी लावल्या आहेत, हे सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. सगळ्याच मागण्या झाल्या पूर्ण असा दावा करत नाही मी, माझा अनुभवाने सांगतो की बॉर्डरच्या सगळ्या गावात फिरलो, अंतापूरकरांच्या पोटनिवडणुकीमध्ये मी या भागात फिरलो, गावाच्या बॉर्डर एरियामध्ये गावं गेली, शहर फिरलो, ग्रामीण भागात गेलो, संत महंतांना भेटलो. आणि मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही जर चिकाटी ठेवली, गाव सांभाळलं तुमचं, तर मग दुसरं काही पाहायची गरज पडणार. आपलं बूथ आपल्या खऱ्या अर्थाने बहुमताकडे गेलं पाहिजे. बूथ मायनस चालणार नाही, आपलं बूथ आपल्याला मायनस चालणार नाही. आमचं जेव्हा तुम्ही म्हणाल काय आम्ही कार्यकर्ते आहोत, भाजपचे कार्यकर्ते आहोत, कोणी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले आहेत तेही कार्यकर्ते आहेत, कुठलाही भेदभाव होणार नाही. पण नक्की हे पाहू आम्ही, ज्याचं बूथ प्लस आहे त्यालाच काहीतरी वरची पदवी देण्याचं काम आपण करू, आणि बूथ मायनस आहे त्याला पद आम्हाला द्या, ते होणार नाही.
बूथ प्लस करा, बूथ मध्ये आपली दाखवा, आपली ताकद दाखवा आणि जो खऱ्या अर्थाने बूथ आपलं काम करून दाखवेल त्या बूथला खऱ्या अर्थाने मजबूतीने बूथ मध्ये सगळे बूथ जर प्लस केले तर लीड आपली काही कमी राहणार नाही, लीड पहिल्यापेक्षा जास्त राहू शकते. अंतापूरकर पोटनिवडणुकीमध्ये चाळीस हजार मताधिक्याने निवडून आले होते, चाळीस हजार. मला खात्री आहे तुम्ही लोकांनी लक्ष दिलं तर ही जागा चांगल्या मताधिक्याने आपण आणू शकतो. एवढी परिस्थिती या भागातली आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने नक्की चांगली राहील, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. लाडकी बहीण पंधराशे रुपये महिन्याला चालते महिलांच्या खात्यामध्ये, महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये आज महिलांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. काँग्रेसचे लोक काय म्हणतात, योजना ही बंद करावी लागते, म्हणजे आताच म्हणू लागले योजना बंद करावी लागते, त्यांचं सरकार येणार तर नाही, पण आता हे म्हणू लागले की ही ही योजना कामाची नाही, ही बंद करू आम्ही. मित्र, गरीबाच्या खिशामध्ये, गरीबाच्या बँकेच्या अकाउंटमध्ये जर महिन्याला पंधराशे रुपये वर्षाला अठरा हजार रुपये जात असेल तर यांचं पोट दुखायचं काय कारण आहे हे कधी विचारलं पाहिजे यांना. काँग्रेसची जेवढी राज्य तेलंगणा, कर्नाटका, हो हो मी जिम्मेदारीने बोलतो, काँग्रेसच्या राज्यामधल्या योजना ज्या गॅरंटी पाच गॅरंटी छह गॅरंटी दिली होती त्या सगळ्या योजना आता बंद पडल्या, बंद केल्या आहेत. आपण शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, अजित पवारांनी सांगितलंय की राज्यातल्या सुरू झालेल्या योजना आम्ही बंद पडू देणार नाही. हे जाहीरपणे सांगण्याची ताकद फक्त आहे की महायुतीमध्ये आहे. मग युवकांना प्रशिक्षणाकरता जी मुलं दहावी बारावी त्यांनी डिप्लोमा केला त्यांना महिन्याला सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये सुद्धा प्रशिक्षणाचे पैसे मिळत आहेत. फॉर्म भरा, पैसे घ्या, सहा महिने आठ महिने प्रशिक्षण होईल, वर्षभर प्रशिक्षण होईल, पैसे मिळतील. तीन गॅस सिलेंडर महिला मोफत आहे. शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत, शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत आता विजेचं बिल येणार नाही. जे बिल आता तुमच्याकडे येईल ते झिरोचं बिल आहे, झिरोचं बिल. बिल एवढं आहे, तुम्हाला पैसे भरायचे किती? झिरो. तुम्हाला पैसे भरायचे नाही. काल निर्णय घेतला की झिरो बिल पाठवून द्या, म्हणजे पैसे भरायची गरज लोकांना कळलं पाहिजे ना. लोकांना काय कळले नाही बाबा, पैसे आले ठीक आहे, आता बिल आली ठीक, सरकारला करावं लागतं, इलेक्शन आले करतात. हा विषय इलेक्शनचा नाही. साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत सगळं बिल टोटली माफ करणे, शून्य बिल असा निर्णय आणलाय.
आपल्या अतिवृष्टीचे पैसे गेल्या वर्षी ते यायचे, पंचवीस टक्के मिळाले, बाकीचे पैसे यायचे. तर मित्र, तेही मी काल केंद्राच्या वित्तमंत्र्यांना विनंती केली की इन्शुरन्स कंपनीला सांगून उर्वरित पंच्याहत्तर टक्के जास्तीत जास्त पैसे आमच्या शेतकऱ्याला लवकरात लवकर मिळालं पाहिजे, हे काल त्या ठिकाणी बोलून आलो. मित्र, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपप्रचार केला की संविधान बदललं, चारसो पार कशाला पाहिजे, चारसो पार कशाला पाहिजे, तर मग चारसो पार केलं संविधान बदलणार आहे, चारसो पार केलं आरक्षण रद्द होणार आहे. मला मुद्दाम स्पष्टीकरण दिलं पाहिजे का सत्य बोललं पाहिजे. राहुल गांधी ज्यावेळेस परदेशात गेले परवा, राहुल गांधी परदेशात गेले असताना काय म्हणले, योग्य वेळेस वेळ वेळ जर चांगला आला तर आम्ही त्या देशातलं आरक्षण रद्द करू. हे कोण बोलतोय? राहुल गांधी बोलताय. की राहुल गांधी बोलताय. आणि म्हणून इलेक्शनच्या वेळेस हे बोलतात, आता म्हणतात आम्ही आरक्षण रद्द करू. मग आपण हे आरक्षण रद्द होऊ देणार का? होऊ देणार का? हा, हे लक्षात ठेवा की आरक्षण रद्द केलं जाईल. मी काही मी बोलतो म्हणून नाही. लंडनला कुठे परदेशात गेलेल्या कार्यक्रमामध्ये, अमेरिकेमध्ये, लंडन अमेरिकेमध्ये अमेरिकेमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये जाहीर वक्तव्य आहे जे ऑडिओवर व्हिडिओवर सगळीकडे फिरतंय. काय बोलले ते? मग इलेक्शनमध्ये एक बोलता, बाहेर गेल्यावर दुसरंच बोलता, आरक्षण रद्द करू म्हणता. संविधान सुद्धा कोणी बदलू शकत नाही आणि तुमचं आरक्षण सुद्धा कोणी मायकाला रद्द करू शकत नाही. हे मला मुद्दा सांगितलं पाहिजे. त्यामुळे त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे, ही निवडणूक विचाराची लढाई आहे. केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यात सुद्धा मोदी साहेबांच्या विचाराला ताकद देणारा महायुती सरकार आलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आपल्या सर्वांकडून आहे. आपले सगळे प्रश्न तुम्ही चिंता करू नका. हा मतदारसंघ आरक्षित आहे, मागासवर्गीयासाठी आरक्षित असलेला मतदारसंघ आहे आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आम्ही दोघेही खासदाराचं लक्ष आणि तिसरा लोकसभेचा जो खासदार आपण आणू, तिन्ही मिळून आम्ही लेतूर मतदारसंघाला झुकतं माप दिल्याशिवाय राहणार नाही. मला मुद्दा सांगायचा आहे, ते करायचं आपल्याला, ते करायचं आहे. मागच्या काळात अजेंडा आपला अर्धवट राहिला. आगामी काळामध्ये लेतूर विधानसभा मतदारसंघ आणि येणाऱ्या दुसऱ्या मतदारसंघ या लोकसभेला सुद्धा आपल्याला भाजपची जागा निवडून आणायची आहे. ते कदाचित दोन्ही निवडणुका एकदम लागतील शक्यता नाकारता येत नाही. कदाचित दोन्ही निवडणुका एकत्र येतील. दोन्ही मतपेटीमध्ये बटन कुठे झालं पाहिजे? कशावर? कशावर? हा, कमळावर गेलं पाहिजे. त्याचं मत एक मत याला, दुसरं मत याला, तोही खुश हाही खुश, की भानगड करू नका. खुश गावात चालते ना, एक याला तर एक त्याला द्या, त्यालाही खुश करा, याला खुश करा. आणि अशोक चव्हाणला चेक करायचं असेल तर त्याला द्या. अरे मला काय चेक करता रे, दिवस निघून गेले, भले भले निघून गेला, काय चेक करता मला, चिंता करू नका. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, अशोक चव्हाणाला आता चेक करायचे दिवस संपले, जे कोणी लागला असेल चिंता करू नका. अशोक चव्हाण पार पलीकडे गेला, आता चिंता करू नका, मला चेक करायची मला हिंमत राहिली नाही आता. पण तुम्हाला आता तुम्हाला आता जोरदारपणे रोज खेळ खंडोबा करू नका, रोज खेळ खंडोबा करू नका. कधी एक दर पाच वर्षाला कार्यक्रमच आहे आपल्याकडे, कधी याला आणा, कधी त्याला आणा, कधी त्याला आणा, कधी याला आणा. आता हे जो कार्यक्रम चालला आहे तो बंद करा आणि भाजप म्हणजे भाजप म्हणजे भाजप, दुसरं काय आणायचं नाही. बघा वातावरणामध्ये कसा बदल आपण करून टाकू. आम्ही हिमतीने उतरलो, आमची हिमतीने उतरलो, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हिमतीने आज आम्ही उतरलो मार्केटमध्ये. चिंता आम्हाला नाही. आणि लढेंगे तो जीतेंगे, आणि लढेंगे तो कैसे जीतेंगे, बरोबर आहे की नाही? लढलो तर जिंकू, लढलो नाही तर घरात बसलो जिंकणार कसा? प्रत्येकाने आपली वैचारिक तलवार बाहेर काढा. तलवार म्हणजे वैचारिक तलवार, तलवार आणून का बाहेर, वैचारिक तलवार आपली बाहेर काढा, विचाराने काम करा, हा विचार निर्धार पक्का करा. हा जिल्हा विश्वास करायचा ना, अशोक चव्हाणावर विश्वास ठेवा, शंभर टक्के चांगलं केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याची भूमिका मनापासून आहे. मला काय तर राज्यसभेच्या मी दोघं खासदार राज्यसभेच्या गेलो काय न गेलो काय, काय फरक पडतो? आम्ही तर आहोत सहा वर्ष, सहा वर्ष आहोत आम्ही. बघा, आम्ही सहा वर्ष खासदार आहोत. यांना वाटलं ना, आम्हाला वाटलं जाऊ द्या काश्मीरमध्ये फिरायला जाऊन येऊ, लंडनला जाऊन येऊ, अमेरिकेला जाऊन येऊ. आम्ही गेलो का? गावागावात, गल्ली गल्लीमध्ये, बेंगळूरला, बिनोलीला, नांदेडला, भोकरला चालू झालं काम आमचं. काय आलं आमचं? नाही, मोदी साहेबांना ताकद दिलीच पाहिजे, ही भूमिका आमची आहे. या राज्यामध्ये सरकार आता आलंच पाहिजे.
तुम्ही कागद घेऊन याल, साहेब आमचा अमुक करा तमुक करा. आणि सरकार नसेल तर काम कसं होईल? सरकार नसेल तर काम कसं होईल? सरकार आला आणि तुम्ही आमच्याकडून लिहून घ्या, काय पाहिजे आता लिहून घ्या कोण्या कागदावर काय काम करायचं. आणि म्हणून मला विनंती करायची मित्र हो, कामाला गती द्यावी लागेल. त्या मराठवाड्याचा विकास करायचा असेल तर कुठेतरी आपल्याला विचार पक्का करावा लागेल. रस्त्याचा उल्लेख केला, देगलूर हालेगावचा रस्त्याचा उल्लेख झाला मगाशी, अनेकांनी केला, रेल्वे लाईनचा उल्लेख केला. देगलूर हालेगाव काय चूक आमची आहे, किती उल्लेख केला. तुमची रेती चालूच, तुमची म्हणजे रेती चालूच आहे, रेती चालूच आहे, म्हणजे रस्ता काय करायचा? पत्रकार हसतात मला, तर माहिती आहे रेती चालूच आहे, तर हे माहिती गाडी कोणाची आहे, कोणाची चालली आहे, काय तर माहिती आहे. जाऊ द्या आता, रेती काही बंद होईल तर होईल, पुढचा विषय आहे. रस्ता मात्र चांगला केला पाहिजे. नॅशनल हायवेसाठी आम्ही दोघं गडकरी साहेबांकडे जाऊ तर आपल्या सगळ्या रस्त्याला पैसा भरपूर आणल्याशिवाय राहणार नाही. जेवढी मतं जास्त तेवढा निधी असा आहे, मतं कमी आणि निधी जास्त असं होऊ शकत नाही ना. काहीतरी काम करावं लागेल त्यासाठी. तर तुम्हाला काय सोपं काम आहे तुमचं, फक्त बटन दाबायचं आहे, फक्त काय करायचं तुम्हाला? फक्त बटन दाबायचं, पाच वर्षात फक्त बटन दुसरं काय करायचं तुम्हाला? सांगा तुम्हाला बटन दाबायचं, आपला गळा पकडायचा, साहेब आम्ही दिलं तुमच्या गावाला, काय झालं तुझं? सोपं काम आहे तुम्हाला. आणि त्यामुळे तुम्हाला फक्त बटन दाबायचं, बाकी काम काहीच नाही, बाकी सर्व काम आमचं. सहा वर्ष आम्ही दोघेही चालणार आहोत, त्यामुळे दोघेही मिळून आपल्या भागाला जेवढी जास्त मतं मिळतील तेवढा जास्त निधी आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, हे शंभर टक्के तुम्हाला सांगतो.